पावसाला झालेली आहे सुरुवात, हिरवगार वातावरण झालेलं आहे आणि आमच्या नदीला आलेलं आहे पाणी, त्यामुळे नदीतले भारी भारी सीन दाखवतो. एक नंबर सीन आहे. चला तर सीन बघायला. चला ती विहीर दाखवतो तुम्हाला. जुन्या काळातली विहीर आहे, ती पण आता भरली असेल पावसात. हे बघा जुन्या काळातली विहीर, पाणी भरलेलं नाही आहे, बऱ्यापैकी पाणी भरलं आहे, पण विहीर खचलेली आहे. इकडनं दगडी खाली पडलेले आहे विहिरीतल्या. ही आमची गौतमी नदी पावसची, एकदम शांत नदी. हा आमचा पूल, या पुलावरून मस्त वाटतं संध्याकाळचं. आणि ह्या नदीत आम्ही मासे पकडायला येतो संध्याकाळी. पाणी जास्त खोल नाही आहे, बऱ्यापैकीच खोल आहे. इकडनं तुम्हाला दाखवतो, सावकाश जायच लागता, याच्या खाली पाडा बिडा आहे. ही आमची कोंड आहे, मस्तपैकी आंघोळ करायची, उड्या मारायच पण फुल चान्स आहे इकडनं, उलट्या सुलट्या. एक नंबर सीन. आपण जाऊया नदीतून जाऊया. रानातून जाताना एवढं काय फिलिंग येत नाही, पण पाण्यातून जाताना लय भारी फिलिंग येते. नदीला पाणी करून गेला पाऊस, पण आता पाऊस कसा बरेच दिवस पडलेला नाही आहे, त्यामुळे पाणी कमी आलं आहे. आणि आपली नजर जाते या फणसावर. बघा, तुम्हाला वाटतं की आईचा फणस भेटत पण नसतील बाहेरगावी, पण आमच्याकडे बघा फणस पिकून पडून जातात. आबा एक पिकलेला फणस आहे, तो पण झाडावरच, कोणाचं लक्ष नाही तर झाला पिकला, तो पण पडलाय डायरेक्ट नदीत. चला आपण पुढे जाऊया. पुढे जाता जाता एक आंबा पण दिसलेला आहे. जून महिना आला तरी आमच्याकडे काय आंबे भेटतातच. शेवट ह्याला तर म्हणतात कोकण, कोकण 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 कोकण. त्यामुळे हा आंबा बघा चांगला आहे, खाऊन पण बघूया कसा लागतो तो. आंबा खात जाऊया मस्तपैकी. आईला हा कोण रे, खय चाललास कुठे रे?
आंबे खात चाललो रे.
आंबे खाय झालास?
मग
चल लोकांनी दोन नद्या एकत्र भेटतात बघ, त्या सीन दाखवायस.
चल जाऊया.
चला, हा एक भेटलेला आहे मधीच, खैना तरी आलाय टपकून, पाण्यातून जाता वाय.
मला जर असे सीन बघायचे असतील तर खरंच तुम्हाला कोकणात तरी यावं लागेल किंवा माझ्या व्हिडिओ तरी तुम्हाला बघायला लागेल. कोकणातलं पूर्ण तुम्हाला दर्शन करतो. इकडे आमच्याकडे वाट जाते ते पण घराकडे, आणि तिकडनं येतात सगळेजण मस्त की धावत आंघोळीला. आणि ह्या डबक्यामध्ये भारी डबका आहे आणि नदीत तर आंघोळ करण्याची मजा लय भारी असते. चला पुढे जाऊ. आम्ही आंबे धुताव नदीत आणि तो मगाचा आंबा भेटलेला ना खाताव आहे.
हे बघा, आम्ही आता आंबा घेतलेला आहे.
चांगला आहे का
आंबा आंबट आहे वाटतं.
ना?
आंबट आहे.
आंबट आंबा आहे. हम्म पण आंबट आंबा खाण्यात पण मजा आहे. आता काय आंबे काय भेटत नाही, जून महिना आला, ह्याचाच आनंद घेत आंबट आंबट खात जाऊया आणि नदीचे नजारे बघूया. बघा केवढी मोठी नदी आहे, पाऊस पडला नाही म्हणून ढोपरा ह्याच्या ढोपरापर्यंत पाणी लागत आहे, तरी आम्ही कमी पाण्यातूनच जात आहे.
आमच्या ढोपरामधलं पाणी लागत आहे.
चल पटापट.
थांब.
एक नंबर नजारा आहे. इथे दोन नद्या एकत्र भेटलेल्या आहेत, पण तुम्हाला नदी बघायला दिसणार नाही कारण त्या कोपऱ्यातून एक नदी येते आणि इकडनं आम्ही पुढे जाऊ शकत नाही कारण लय पाण्याला झोज आहे. त्यामुळे आम्ही जातोय त्या साईडून, दाखवतो तुम्हाला. बारक्यास काहीतरी भेटलेला आहे.
अरे यार,
ह्या काय आहे माहिती आहे काय? ह्याने मासे पकडतात, यात मासे गेले की परत येत नाहीत. कोणीतरी ठेवला नाही नदीत. नदीत आम्हाला काय काय भेटतं बघा.
हे बघा, ते बोर्ड आहे.
बोर्ड आहे, तुला खेळायचं होईल, घरी घेऊन चल
अरे पडला खाली.
चल.
हा आलो.
बघायला भेटेल जुन्या काळातल्या पायटण्या आहेत या तेव्हाच्या, त्या अजून टिकलेल्या आहेत. आणि आम्ही ज्या पायटण्या बांधतो त्या दोन तीन दिवसात तरी पडतात, नाही तर महिन्याभरात तरी पडतात. बघा वाट बघा, एक नंबर नजारा आहे, पुढे दाखवतोच. पण ह्या पायटण्या पण तुम्ही बघू शकताय, नदीत जायला जुन्या काळातल्या पायटण्या आहेत आणि दगड पण मजबूत आहे. पाऊस सुरू झाला आहे की आमच्या कोकणात झाडं लावायला सुरुवात होते. बघू शकता तुम्ही इथे झाडं लावलेली आहेत. अं, काजूची झाडं आहेत. अं, बघा कसे झाड लावलेले आहे, काजूचं आहे. की पाऊस सुरू झाला की आमच्याकडे अशी झाडं लावली जातात मस्तपैकी. काजू आंबा, आणि आंबा आणि काजू झाल्यावर आम्ही चोरायला जातो काजू आणि आंबे मस्तपैकी. बघू शकता एक नंबर वातावरण आहे, हिरवगार, पाऊस पडल्यामुळे मस्त मस्त खतरनाक नजारे आहेत. नदी जी नदी दुसऱ्या नदीला जुळते ती बघ एक नदी. एक नंबर नजारा असतो. जेव्हा पाऊस खूप पडतो तेव्हा लय भारी हाऊर आला की खतरनाक पाणी.
कुठली कुठली लवकर आहे खाली म्हणजे. तुम्ही बघू शकता आम्ही तर जाऊ शकत नाही.
चला चला,
पाणी.
ही चप्पल घेतलेले आहेत ते पण लेडीज लेडीज चप्पल वापरतो हा,
अरे
आणि मी बाबा जेंट्स वापरतो.
ही लेडीज चप्पल वापरतो. ही बघा, तुम्ही बघू पण शकता.
हा लय बोला चल.
लेडीज थांबे.
ह्या माकड्यान माझ्या कॅमेऱ्यावर पाणी पडला नाही, तुम्हाला दिसतात की नाही माहित नाही, पण हाय.
बापरे. रे.
चप्पल जायला ही वाचला आहे. दुसरी नदी आम्ही पार केलेली आहे. बापरे, दोन नद्या एकत्र बघू शकता तुम्ही, दोन नद्या इथे एकत्र झालेल्या आहेत आणि इकडनं पाणी जातंय एक नदी होऊन. आता आम्ही चाललोय घरी,
चल रे दादा.
पाऊस पण यायला लागलाय, त्यामुळे परत भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये नक्की.
हो.
चला घरी जाऊया, टाटा बाय बाय.